कोल्हापूरमध्ये कळंबा मध्यवर्ती कारागृहात कैद्यांकडून तयार करण्यात आलेल्या विविध वस्तूंचे प्रदर्शन आणि विक्री मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. सणासुदीच्या पार्श्वभूमीवर माफक दरात उपलब्ध होणाऱ्या या वस्तू नागरिकांसाठी आकर्षण ठरत आहे. कळंबा मध्यवर्ती कारागृहाच्या बाहेर कळंबा चौकात नव्यानं उभारलेल्या स्वतंत्र इमारतीत हे प्रदर्शन व विक्री केंद्र सुरू करण्यात आलं आहे. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते या उपक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी ते म्हणाले की कारागृहातील कैद्यांकडून तयार केल्या जाणाऱ्या वस्तू दर्जेदार असून नागरिकांनी या सुंदर कलाकृतींचा लाभ घ्यावा. या प्रदर्शनात सागवान लाकडापासून तयार विविध प्रकारचे फर्निचर, देवघर, शोभेच्या वस्तू, आकाशकंदील, कपडे, रुमाल, टॉवेल, बेडशीट, चादरी तसेच श्री अंबाबाई देवीच्या प्रसादातील लाडू यासारख्या वस्तूंचा समावेश आहे. या प्रदर्शनाला नागरिकांच्याकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून कैद्यांच्या पुनर्वसनासाठीचा हा उपक्रम सर्वांसाठी प्रेरणादायी ठरत आहे.